श्री स्वामी समर्थ. मी मंदाकिनी पाटील. माझ्या होममेड रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. बघा, मी आज मिसळ पावचा कट केलेला आहे घरी. बघा किती छान झालेला आहे. तर तरंग पण कसा तर्री छान झाली आहे. हिच्यावर मस्त तेलाची तर्री आलेली आहे. ही कशी बनवली, काय बनवली ते मी तुम्हाला दाखवते. हे बघा, अशी झणझणीत चमचमीत ही रेसिपी झालेली आहे. चला आपण रेसिपीला वेळ न दळता रेसिपीला सुरुवात करू. हे बघा, त्यासाठी मी काय केलेलं आहे, ही मटकी घेतलेली आहे. एक वाटीभर मोड आलेली ही मटकी घेतलेली आहे. ही पाण्यात टाकली मी. आणि हे बघा, हे कोरडे मसाले घेतले. हे बघा, हे पोहे खायचे 2 चमचे धने घेतलेले आहे. हे 1.5 चमचे तीळ घेतलेली आहे. हे थोडं डाळी 2 चमचे डाळीचं, हरभऱ्याच्या डाळीचं पीठ घेतलेलं आहे. हा खोबऱ्याचा खीस घेतलेला आहे. हे तमालपत्र घेतलेला आहे. हे थोडी खसखस घेतलेली आहे. हे जिरं घेतलेलं आहे आणि हे खडे मसाले घेतलेले आहे. 2 लवंग, 1 वेलदोडा, 2 मिरे आणि हे 2 हे याचे दालचिनीचे तुकडे घेतलेले आहे. हे बघा, त्यासाठी गोळा करावा लागतो ना, तर एक मीडियम आकाराचा कांदा कापून जाडसर कापून घेतलेला आहे. हे जवळजवळ 8-9 लसणाच्या खापा घेतलेल्या आहे. एक हिरवी मिरची घेतलेली आहे. हे 1.5 ते 1.75 इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे आणि हे कोथिंबीरच्या दांड्या घेतलेल्या आहे ह्या मसाल्यामध्ये वाटण्यासाठी. हे बघा, त्याचबरोबर हा एक <clears throat> मोठा आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे आणि हे एक मोठा आकाराचं टमाटर हे पण मी बारीक चिरून घेतलेलं आहे. हे बघा, आधी आपण काय करू, गॅसवर पातेलं ठेवलं, गॅस सुरू केला आहे, मीडियम ठेवायचा गॅस. हे बघा, त्यात मी पोहे खायच्या 2 चमचे तेल टाकलेलं आहे. आता तेल आपण चांगलं तापू देऊ. हे बघा, आपलं तेल चांगलं तापलं आहे. त्यात आपण मोहरी घालू. मोहरी घातली की आपण थोडं जिरं घालू. जिरं घातल्यानंतर कढीपत्ता घालू थोडा. कढीपत्ता घातल्यानंतर थोडी हळद घालायची आणि हळद घातल्यावर आपण हे <clears throat> मठ आलेले मोड आहे ना, हे घालायचे, मोड आलेले मठ घालायचे. हे चांगले परतून घ्यायचे याच्यामध्ये बऱ्यापैकी. यात थोडं मीठ घालायचं, अगदी थोडं मीठ घालायचं. चिमूटभर हिंग घालायचा आणि तेलामध्ये चांगली 2 मिनिट परतू द्यायची. हे बघा, हे चांगली तेलात परतलेले आहे. बघा कसा छान सुगंध सुटलेला आहे. इथं आता आपण यातनं थोडं बेताचंच पाणी घालायचं.
आणि हिला चांगली 2-1 मिनिट चांगली उकळू देऊ. ही पूर्ण उकळू द्यायची नाही, ही थोडी अशी अगदी मऊ झाली तोपर्यंत आपण हिला हिच्यामध्ये पातेल्यामध्ये उकळू देऊ. बघा, आपले ते मठ आहे ना, मठ उकडताय तोपर्यंत आपण हे मसाला भाजून घेऊ. आपण आधी आपण खडा मसाला भाजून घेऊ. हे बघा, हे धने घातले, हे जिरं घातलं, हे आपण खडे मसाले घेतलेले ते घालायचे, एक हे तेजपान घालायचं आणि अगदी गरम होईल ना तोपर्यंत परतवायचं. याला जास्त परतवायचं नाही, अगदी गरम होतील तोपर्यंत याला याचं अंग गरम होईल तोपर्यंत. जास्त जर भाजले ना तर एक याची चव कडसर लागते. हिच्यामध्ये आपण थोडी तीळ घालू आणि खसखस घालायची. हे अगदी नॉर्मल भाजून घ्यायचं. हे बघा, हे चांगले भाजले गेलेले आहे. बघा, आता आपण एका प्लेटमध्ये काढून आपण मिसळचा कट तयार करतोय, त्यासाठी घरातल्या साहित्यामध्ये तो कट तयार करायचा. बाहेरचे विकतचे मसाले हिच्यामध्ये मी अजिबात वापरलेली, पण अशी झणझणीत चमचमीत होतं ना हा कट की तुम्हाला काय सांगू. हे बघा, त्यासाठी हे खोबरं खिसून घेतलेलं आहे मी थोडं. हे खोबरं भाजून घेऊ आपण. चांगलं रंग पालटेल तोपर्यंत भाजून. हे बघा, आपलं खोबरं हे छान भाजलं गेलेलं आहे, पण एका प्लेटमध्ये काढून. हे बघा, आता कढईमध्ये मी थोडं तेल टाकले, पोहे खायचे 1.5 चमचा तेल टाकलेलं आहे. तिच्यामध्ये हा कांदा भाजून घेऊ. कांदा चांगला लालसर होईल ना तोपर्यंत परतवायचा याच्यामध्ये. हे बघा, आपला हा अर्धा कांदा भाजून झालेला आहे ना, त्यामध्ये हे लसणाच्या कापा टाकायच्या, हे एक मिरची टाकायची तोडून आणि हे आल्याचे तुकडे ना हे पण घालायचे, हे पण चांगले भाजून घ्यायचे. आणि आता आपण हे कोथिंबीरच्या दांड्या घेतल्या ना त्या पण भाजून घ्यायच्या. यात थोडं टमाटर पण घालायचं, अर्ध टमाटर घालायचं, ते पण चांगलं भाजून घ्यायचं याच्यामध्ये. हे बघा, हे छान भाजून झालेलं आहे. आपण आता एका प्लेटमध्ये काढून घेऊ, कारण याला जास्त पण भाजायचं नाही. हे बघा, हे धने जिरं खोबरं हे जे भाजून घेतलेलं आहे ना, हे आपण आता मिक्सरमधून बारीक चांगलं वाटून घेऊ. हे बघा, आपण तो मसाला आहे ना हा मिक्सरमधून बारीक वाटून घेतला आहे. पहा कसा असा मस्त सुगंध सुटला आहे ना की तुम्हाला काय सांगू या मसाल्याचा. काही विकतचा मसाला काही वापरायची गरज नाही. एवढ्या घरातल्या मसाल्यातच ही मिसळचा कट एवढा सुंदर होतो ना की तुम्हाला काय सांगू. तुम्ही फक्त ही रेसिपी माझी लक्ष देऊन लक्षपूर्वक ऐका बघा. आणि हे बघा, आता आपण हा कांदा भाजलेला आहे ना, कांदा, आलं, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीरच्या दांड्या या मसाल्यामध्ये आपण वाटून घेऊया. पण बारीक थोडं आधी पाणी न घालता वाटायचं. हे बघा, पाणी न घालता वाटलं तर थोडं जाड राहिलं. यामध्ये अगदी थोडं पाणी घालायचं, जास्त पाणी नाही घालायचं, अगदी थोडं पाणी घालायचं. हे बघा, आपला हा मसाला वाटून तयार झालेला आहे. असा छान सुगंध सुटलाय ना की तुम्हाला काय सांगू. आता आपण याला फोडणीला घालू. हे बघा, हे मी <clears throat> 3-3.5 पळ्या तेल टाकलेलं आहे. आणि हे मिसळ करताना ना तेलाचा कंजूसपणा अजिबात करायचा नाही, कारण मस्त तर्रेदार मिसळ झाली पाहिजे. अशी सुंदर न कलर पण एवढा सुंदर जबरदस्त झाला पाहिजे. म्हणून तेलाची अगदी कंजूसपणा थोडासाही करायचा नाही, तेल थोडं जास्तच वापरायचं. आता मिसळ पण खूप वेगवेगळ्या प्रकारची मिसळ बनवतात, पद्धती ह्या खूप वेगवेगळ्या आहे, प्रत्येकाच्या पद्धती खूप वेगवेगळ्या आहे. कोल्हापुरी मिसळ, पुणेरी मिसळ, खानदेशी मिसळ किंवा आपली घरगुती मिसळ, असा खूप प्रकार आहे. मी हे घरगुती साहित्यामध्ये तुम्हाला ही मिसळ एकदम रेस्टॉरंट टाईप करून दाखवते. हे बघा, आपलं तेल चांगलं तापलेलं आहे. आता आपण गॅस मीडियम करू. हे बघा, आधी मोहरी घालायची. मोहरी तडतडलं ना की जिरं घालायचं. जिरं तडतडलं ना की तिच्यात हे <clears throat> तेजपान घालायचं. तेजपान घातलं ना की मग हा कांदा घालायचा. यात कढीपत्ता घालायचा. कांद्याच्या आधी कढीपत्ता घालायचा, सॉरी मी विसरले. नंतरही टाकला तरी चालतो, काही बिघडत नाही. सुगंध तर त्याचा राहतोच तिच्यामध्ये. आणि आता हा कांदा आहे ना चांगला लालसर होईल तोपर्यंत परतू द्यायचा याच्यामध्ये. हे बघा, आपला कांदा चांगला लालसर झालेला आहे. त्यामध्ये ना थोडं टमाटर घालायचं. टमाटर हे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असल्यास घाला, नाही घातलं तरी चालतं. पण घातलं ना तर चव खूप चालते. मसाल्याचं तिखटपणा टमाटर चांगलं मेंटेन करतं, म्हणून टमाटर घालायचं थोडंसं. टमाटर घातल्यानंतर थोडा हिंग घालायचा. हिंग नंतर घालायचा, डायरेक्ट तेलात घातला ना तर त्याचा वास निघून जातो, त्याची चव सर्वात जळका लागतो, म्हणून नंतर घालायचा. आता आपण याच्यामध्ये ना हा गोडा वाटलेला असतो ना मसाल्याचा, तो घालायचा. आता यामध्ये आपण पावडर मसाले घालू. थोडी हळद घालायची, हळद घातल्यानंतर तिखट घालायचं. हे तिखट आहे ना आपलं नॉर्मल तिखट आणि काश्मीरी तिखट मी एकत्र केलेलं आहे, ते घालायचं. यात काही काही कांदे मसाला तिखटही घातला, कांदे मसाला तो मसाला घालतात, पण मी आपल्याला ही घरगुती साहित्यामध्ये बनवायची आहे. हे बघा कलर किती सुंदर आलेला आहे इथं. हे बघा या स्टेपला आल्यानंतर हे काय करायचं, मसाला थोडासा बाजूला करून घ्यायचा आणि हे डाळीचं पीठ असतं ना हे थोडं इथे असं भाजायचं. याच्या डाळीच्या पिठानं हा कट खूप छान घट्ट होतो. हे चांगलं भाजायचं हिच्यामध्ये. चांगलं तेल सुटेपर्यंत चांगलं परतवायचं. आपलं मिक्सरचं भांडं आहे ना त्याला पण खूप मसाला चिकटलेला असतो, तो पण धुवून त्याचं पाणी घालायचं छान. ही रेसिपी थोडी मोठी आहे पण तुम्ही लक्षपूर्वक बघा, प्रत्येक स्टेप बारीक बारीक तुम्ही लक्षात घ्या. यातनं थोडी कसुरी मेथी घालायची, हिची टेस्ट खूप जबरदस्त असते हिची. आता हे बघा याला खूप छान तेल सुटलेलं आहे चारी बाजून. आपण आता हिच्यामध्ये आपण पाणी घालू, गरम पाणी घालायचं हिच्यामध्ये. गरम पाणी पण थोडं थोडं घालत जायचं. यात आपला आपण नेहमी जो वापरतो ना तो मसाला घाला किंवा कांदा लसूण मसाला असतो ना तो घाला, तुम्हाला आवडेल तो मसाला घाला, पण मी घरातला जो आपला नेहमीचा वापरण्याचा मसाला असतो ना तो घालते. आणि हा कट जो असतो ना हा थोडा पातळच असतो, कारण याच्यामध्ये आपल्याला फरसाण वगैरे टाकावं लागतं ना, म्हणून हा पातळच असतो. आता याला आपण काय करू, एक उकडी घेऊन घेऊ. हे बघा आता काही काही ठिकाणी काय असतं, हे <clears throat> मठ असतात ना, हे उकडलेले मठ एका डिशमध्ये सेपरेट ठेवतात किंवा एका वाटीमध्ये कोट्यामध्ये सेपरेट ठेवतात, पण मी काय करते हे या कटामध्येच टाकून देते. हे बघा आता आपण याला चांगली उकळी येऊ देऊ. आता आपण याच्यात मीठ घालू. मीठ आपण त्या <clears throat> मटकीमध्ये घातलेलं असतं तसं पाहून थोडं मीठ घालायचंच. हे बघा मीठ घातल्यानंतर शेवटी मी थोडासा गूळ घालते. हा गूळ तुम्हाला आवडत असल्यास घाला, नाही घातला तरी चालतो. मी याच्यासाठी घालते की मसाल्याचं जे तिखटपण असतं ते या गुळानं कमी लागतं, याच्याने ॲसिडिटी होत नाही, म्हणून थोडा गूळ घालायचा.
वरतून थोडी कोथिंबीर घालायची. आपण जेव्हा डिश सर्व करतो ना तिच्यामध्येही वरतून घालतो, म्हणून तिच्यात अगदी थोडी घालायची. हे बघा, असा आपला हा मिसळचा कट एकदम जबरदस्त झाला आहे, मस्त झणझणीत. बघा कलर पण काय छान आलेला आहे आणि तेल पण तर्री पण खूप छान आलेली आहे. अशी ही पहा किती सुंदर झालेली आहे. एखाद्या हॉटेल टाईप ढाब्या स्टाईल ही झालेली आहे. घरच्या मसाल्यामध्ये ही एकदम सुगंध तर एवढा सुंदर सुटलाय ना की बस. तुम्ही माझ्या अशा चमचमीत झणझणीत रेसिपीसाठी माझं चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा. हे बघा, असा आपला हात कट तयार झालेला आहे छान. बघा तेल पण कसं छान सुटलेलं आहे. तर आता हा डिशमध्ये कसा सर्व करायचा ते तुम्हाला दाखवते. हे बघा, प्लेटमध्ये मीठ घ्यायचं आहे, इथे लिंबू घ्यायचं आणि हे एक प्लेट ठेवायची. त्याच्यामध्ये चमचा चमचा आधी खाली हा कट टाकायचा थोडा. आता काही काही हॉटेलमध्ये कसं हे मठाची भाजी सेपरेट असते तर ती मठाची भाजी टाकतात, किंवा बटाट्याची भाजी केलेली असते बटाट्याची भाजी टाकतात. हे टाकल्यानंतर हे फरसाण टाकायचं. त्यावर परत हे तेलाचा तवंग टाकायचा मस्त. आणि यावर वरतून वरतून कांदा घालायचा असा थोडा आवडत असल्यास. थोडं टमाटर घालायचं, परत थोडं फरसाण टाकायचं. हे आपल्या आवडीनुसार टाकायचं फरसाण. वरतून कोथिंबीर घालायची, एक चमचा द्यायचा. सोबत हे पाव ठेवायचे, असे 2-3 असे पाव ठेवायचे. हे बघा, एका वाटीत हे मसाले टाक ठेवलेला आहे, मस्त झणझणीत मस्त बेत झालेला आहे हा. बघा, हे बघा, एका छोट्या वाटीमध्ये कांदा ठेवलेला आहे, एका छोट्या वाटीमध्ये <clears throat> टमाटर चिरून ठेवलेला आहे, हे पाव ठेवलेले आहे. अशी ही डिश सर्व करायची खायला. कशी छान झाली आहे तर बघा, चमचमीत झणझणीत हे मिसळपाव आपली तयार झालेली आहे. बघा, तुम्हाला माझी ही रेसिपी आवडल्यास शेअर करा, सबस्क्राईब करा आणि माझ्या अशा नवीन नवीन <clears throat> चमचमीत झणझणीत रेसिपी पाहायला माझं चॅनल विसरू नका. आणि बेल आयकनचं बेल बटन दाबलं की माझ्या नवीन नवीन रेसिपी सगळ्यात आधी मी अपलोड केल्या की सर्वात आधी तुम्हाला दिसतील. धन्यवाद.